ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन आणि वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. अर्जुनाचा विषाद भाग 8वा. श्लोक आहेत 36 ते 39. त्रैलोक्याच्या राज्यासाठी सुद्धा अर्जुन स्वजनांचा वध करू इच्छित नव्हता आणि कौरवांना जरी कुलहत्येचे पातक लक्षात येत नसले तरी आपल्याला कळत असताना आपण या पापापासून का निवृत्त होऊ नये असे त्याला वाटत आहे. म्हणून तो श्रीकृष्णांना म्हणतो. श्लोक 36वा. निहत्य धार्त राष्ट्रान्न का प्रीती स्यात् जनार्दन पापमेवाश्रयेदस्मान् हत्वैतानाततायिनः. जर मी गोत्रजांचा वध केला तर सर्व दोषांचे मी वसतिस्थान होईल आणि मग ज्या तुझी जोड मला लाभली आहे तो तू माझ्या हातचा जाशील. श्लोक 37वा. तस्मान्नार्हा वयं हन्तुं धार्तराष्ट्रान् स्वबांधवान् स्वजनं हि कथं हत्वा सुखिनः स्याम माधव. म्हणून आमचे बांधव जे कौरव त्यांना मारणे आम्हाला योग्य नाही, कारण हे माधवा, स्वजनांना ठार मारून आम्ही कसे बरे सुखी होऊ. श्लोक 38वा. यद्यपेते न पश्यन्ति लोभोपहत चेतसः कुलक्षयकृतं दोषं मित्रदोहे च पातकम्. लोभाच्या योगाने अंतःकरण भ्रष्ट झालेल्या यांना म्हणजे या कौरवांना जरी कुलक्षय केल्याने होणारा दोष मित्रद्रोहाचे पातक दिसत नाही. श्लोक 39वा. कथम न ज्ञेयमस्माभिः पापादस्मात् निवर्तितुम कुलक्षयकृतं दोषं प्रपश्यद्भिर्जनार्दन. तरी कुलक्षय केल्याने होणारा दोष जाणणाऱ्या आम्हाला देखील हे जनार्दना या पापापासून परावृत्त होण्याची जाणीव असू नये का? गीतेत अर्जुन म्हणतो की या आतताई धृतराष्ट्र पुत्रांना ठार मारून आमचं काय चांगलं होणार आहे? कुलनाशाचे पाप मात्र पदरात पडणार आहे. तो स्वतःच त्यांना आतताई म्हणत आहे आणि पुन्हा पापाच्या गोष्टीही बोलत आहे. वसिष्ठ स्मृतीत असं म्हटलं आहे, अग्निदो गरदश्चैव शस्त्रपाणीर्धनापह क्षेत्रदारा हरश्चैव षडेते आतताईनः. घर जाळण्यास आलेला, विष घालणारा, हातात शस्त्र घेऊन मारण्यास आलेला, धन लुटून नेणारा, बायको व शेत हरण करणारा हे 6 आतताई आहेत. यांना बेलाशक ठार मारावे, त्यात काहीही पाप नाही असं म्हणूनही म्हटलेलं आहे. आणि या 6ही गोष्टी कौरवांनी केलेल्या आहेत. कौरवांनी पांडवांना लाक्षागृहात जाळून मारण्याचा प्रयत्न केला, भीमाला विष दिलं, पांडवांचं राज्य हरण केलंच, पण द्रौपदीलाही अपमानास्पद वागणूक दिली होती. हे कौरव आतताई आहेत असे अर्जुनही स्वतःही म्हणत आहे आणि त्यांना ठार मारणे योग्य होणार नाही व त्यांना ठार मारण्यामुळे पाप लागेल असेही म्हणत आहे. एक कुलक्षयाचे पातक, एवढा एकच मोठा यक्ष प्रश्न त्याच्या पुढ्यात उभा आहे. म्हणून तो म्हणत आहे की या धृतराष्ट्रपुत्रांना मारून आम्ही कसे काय सुखी होऊ? कारण कुलक्षयाला आपण कारणीभूत झालो आहोत ही टोचणी सतत नंतरही मनाला लागून राहील आणि युद्धानंतर तशी ती युधिष्ठिराच्या मनाला लागलेलीही आहे. पुढे त्याच्या बोलण्यातून अभिमानही डोकावत आहे. तो श्रीकृष्णांना सांगतो की या कौरवांना एक वेळ कळत नाही, पण आम्हाला तरी कुलक्षयाचे पातक दिसत आहे ना, मग आम्ही तरी त्यापासून का परावृत्त होऊ नये? एकूण हळूहळू युद्ध न करण्याविषयी त्याच्या मनाचा कल झालेला आहे. वास्तविक अर्जुनाचे यापूर्वीही कौरवांच्या बरोबर युद्ध झालेले आहे, पण यावेळचे युद्ध हे निर्णायक स्वरूपाचे असल्यामुळं त्याच्या मनाची चलबिचल झालेली आहे. तसेच संजय शिष्टाईचे बीजही त्याच्या मनात रुजू लागलेले आहे. आता यावरील ज्ञानदेवांची टीका उद्या पाहू.